नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या साडीपासून एक गुढीसाठी साडी कशी शिवायची ते दाखवणार आहे मी तुम्हाला. आणि ही नवीनच साडी आहे आणि हिच्यापासूनच मी या अगोदर पण एक ब्लाऊज पीसपासून गुढीसाठी साडी कशी शिवायची तो व्हिडिओ दाखवलेला आहे. आणि आजचा व्हिडिओ आपण साडीपासून साडी कशी शिवायची गुढीसाठी तो बघत आहोत. ती वेगळी होती, मस्तानी टाईप होती झिगझॅगमध्ये आणि ही आपली वेगळी डिझाईन आहे. तर व्हिडिओ प्लीज पूर्ण बघा आणि गुढीपाडवा लवकरच येत आहे 9 तारखेला, तर तुम्ही पण अशा पद्धतीने गुढीसाठी साडी शिवू शकता घरच्या घरी. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि थोडी पण माहिती तुम्हाला युजफुल वाटली तर प्लीज लाईक करा, शेअर करा. आणि जर तुम्ही आपल्या varshafashion चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढ्या साडीचा तुकडा आहे माझ्याकडे आणि नवीन साडीचा तुकडा आहे. ॲक्च्युली मी ही पूर्ण साडी होती त्याच्यामधूनच हा कपडा कट करून घेतलेला आहे. तर याची सर्वात अगोदर मी तुम्हाला उंची सांगते किती घेतलेली आहे मी ते. तर याची उंची घेतलेली आहे आपण 17 इंच. तुम्ही कितीही घेऊ शकता, पण माझ्याकडे जेवढा कपडा अवेलेबल आहे तेवढ्या याच्यामध्येच मी तुम्हाला ही बनवून दाखवते. प्लस याची लांबी किती घेतलेली आहे ते पण मी मोजून दाखवते. आणि त्याचबरोबर एक काठ पण घेतलेला आहे आपण साडीचा. तर याची लांबी किती घेतलेली आहे ते आपण बघूया. तर याची लांबी मी घेतलेली आहे 51 इंच. तुम्ही कितीही घेऊ शकता, म्हणजे जेवढं तुमच्याकडे कपडा अवेलेबल असेल तेवढा, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, या साडीच्या कापडाला आपली 3 बाजूनी अशी लेस लावून घ्यायची. तर 2 बाजूला ऑलरेडी आलेली, एका बाजूला आपल्याला ही याच साडीची लेस लावून घ्यायची आहे. तर कट केल्यामुळे तिथं राहिली नव्हती, तर मी ही लेस स्टिच करून घेते. म्हणजे 1, 2 आणि 3 साईडने आपली ही साडीची लेस येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला ही स्टिच करून घ्यायची आहे. तर मी ही स्टिच करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या साईडने पण लेस लावून घेतलेली, बॉटमच्या बाजूने पण आपली लेस आलेली आहे आणि या कडेच्या बाजूने पण, म्हणजे तीनही बाजूने आपली साडीची लेस आलेली आहे आणि या साईडनेच आपली म्हणजे विदाऊट लेस आहे, ठीक आहे. तर बघा लांबीनुसार मी ही साडी टाकून घेतलेली आहे आणि आपल्याला असे छोटे छोटे प्लेट्स म्हणा चुन्या पाडत पाडत इथे असं म्हणजे बघा जिकडनं वरची बाजू आहे तिकडनं आपण एकावर एक ठेवत आहोत आणि खालच्या बाजूने ते आपल्याला पसरवून ठेवायचे. आत्ता सध्या माझा घसा दुखत आहे त्याच्यामुळे आवाज जरा वेगळा येत आहे, तर ते प्लीज तुम्ही त्याला इग्नोर करा. आणि अशा पद्धतीने आपण याच्यावरती व्यवस्थित अशा चुन्या पाडून घेत आहोत. मी या अगोदर जी साडी दाखवली होती ती आपण झिगझॅगमध्ये बनवली होती आणि ही साडी आपण अशी सरळ कापडाचीच बनवत आहोत. तर बघा व्यवस्थित आहे अशा प्लेट्स म्हणा चुन्या म्हणा घेत राहायच्या आहे तुम्हाला एकाड एक. त्या काही माप नाही, विदाऊट मापाच्याच आहे, पण वरती सगळ्या एकावर एक घ्यायच्या आणि खालच्या पसरवून घ्यायच्या. आणि याला अगोदर आपण टाचणी पण लावून घेऊ आणि प्रेस पण करून घेऊ. तर मी याला इस्त्री पण फिरून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून आपल्या ह्या ज्या चुन्या आहे ते एकाच जागेवरती व्यवस्थित राहतील. तर बघा अशा पद्धतीने त्या पकडायच्या आहेत एकावर एक आणि वरच्या भागाच्या सर्व एका ठिकाणी आणलेल्या आहेत आणि खालच्या साईडच्या आपण अशा पसरवून घेतलेल्या आहे. तर मी ते अगोदर टाचणी पण लावून घेत आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला गुढीला साडी कशी शिवायची ते दाखवत आहे, ठीक आहे. तर चला आता आपण यावरतीच स्टिच करून घेऊया एका साईडने आणि इस्त्री पण फिरून घेते आणि मग दाखवते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे स्टिच करून घेतलेली आहे आणि यावरती मी इस्त्री पण फिरून घेतलेली आहे. आता हा जो एक्स्ट्राचा वाटत आहे वाकडा तिकडा पार्ट तो आपण स्ट्रेट कट करून घेऊया.
तर बघा इथे मी सरळ कटिंग करून घेतलेली आहे, म्हणजे हा आपला भाग स्ट्रेट झालेला आहे. आता यानंतर मी हा काठ घेतलेला आहे. तर आपल्याला हा काठ पण बरोबर त्याचं जेवढं माप आहे तर याचं माप आहे आपलं 4.5 इंच, तर आपण हा काठ पण 4.5 इंचाचा कट करून घेत आहोत आणि याची रुंदी पण आपण 4.5च घेत आहोत, म्हणजे 4.5 बाय 4.5 इंचाचा आपण हा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे काठाचा. तर बघा मी माप पण मोजून घेतलेला आहे आणि तो आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून इथे स्टिच करून घ्यायचा आहे. आणि त्या अगोदर मी खालच्या साईडने पण लावण्यासाठी आता माझ्याकडे काठ शिल्लक नव्हतं त्यामुळे मी ह्याच साडीचा कपडा घेत आहे. जर तुमच्याकडे काठ शिल्लक असेल वेगवेगळ्या रंगाचे तर तुम्ही ते पण घेऊ शकता, त्याने पण अजून छान लुक येतो आपल्या साडीला. तर बघा तो पण 4.5 बाय 4.5 इंचाचा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे, एक साडीचा आणि एक काठाचा. तर बघा मैत्रिणींनो, हे माप मी तुम्हाला पुन्हा एकदा मोजून दाखवते. 4.5 इंच आहे आणि हा जो काठाचा कपडा आहे तो आपल्याला एका साईडने अगोदर फोल्ड करून घ्यायचा आहे आणि नंतर तो जसं दाखवल्याप्रमाणेच आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. अगदी म्हणजे सावकाश पण दाखवत आहे मी तुम्हाला. तर बघा एका साईडने आपण फोल्ड करून घेतली. आता तसाच भाग आपण हा जो साडी तयार केलेली आहे खाली त्याच्यावरती स्टिच करून घेतलेला आहे. ठीक आहे. आणि हा जो काही दुसरा पार्ट आहे तो आपण फक्त टॉपच्या बाजूनेच स्टिच करणार आहोत, अजून आपण ते साईडला स्टिच नाही करणार, फक्त टॉपच्याच बाजूने स्टिच करणार आहोत. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने मी टॉपच्या बाजूने स्टिच केलेलं आहे. आता इथे मी नाडी तयार करण्यासाठी 2 इंच रुंदीची म्हणजे या साडीचाच कपडा घेतलेला आहे. पट्टी तुम्ही रेडीमेड नाडी पण लावू शकता, पण मी इथे नाडी करणार आहे कापडाची. तर याची लांबी 19 इंच घेतलेली आहे आणि ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून याची आपल्याला नाडी तयार करून घ्यायची. तर तुम्ही हे 1.5-2 इंच रुंदीची पट्टी कितीही घेऊ शकता. साधारण अर्धा इंचाची नाडी मी इथे तयार करून घेत आहे. तर बघा व्यवस्थित अशी स्टिच करून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा पार्ट मी कट करून घेणार आहे, कारण की जास्त मोठा वाटतोय तर तो आपल्याला पलटी मारायला जरा अडचण येईल, त्यामुळे जेवढा एक्स्ट्रा वाटत असेल तेवढा पार्ट आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा एकदम जवळून पण दाखवत आहे.
त्यानंतर मी इथे सुईमध्ये धागा ओवून घेतलेला आहे आणि आपण या साईडने ही जी नाडी आहे ती अशी टाका टाकून पलटी मारून घेणार आहोत.
तर बघा अशा पद्धतीने इथे गाठ मारून घेतल्याच्या नंतर सुईच्या बॅक साईडचं जे टोक असतं बॅक साईड ती आपल्याला या नाडीमध्ये ओवून घ्यायची आहे आणि इकडच्या बाजूने ते टोक बाहेर काढून घेतलेलं आहे आणि या साईडने आपल्याला ती अशी ओढत ओढत ही पूर्ण नाडी पलटी मारून घ्यायची आहे. अगदी इझिली पलटल्या जाते ती, जास्त काही वेळ लागत नाही, पण मी हा व्हिडिओ मोठा होऊ नये म्हणून फास्ट घेतलेला आहे. आता तयार केलेल्या नाडीचे आपण 2 भाग करणार आहोत, म्हणजे 2 साईडने लावण्यासाठी. तर हे विदाऊट मेजरमेंट आहे, तुम्ही कितीही घेऊ शकता. ठीक आहे. आणि अशा पद्धतीने दोन्ही नाड्या आपल्या तयार झालेल्या आहे. आता त्या नाडीला लटकन करण्यासाठी मी इथे पुन्हा 4.5 बाय 4.5 इंचाचा चौकोनी कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्याच्या आपल्याला अशा पद्धतीने एका साईडने लटकन करून घ्यायचे आहे नाडीच्या. तर बघा मी त्रिकोण अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. इथं लॉकची टिप पण मारून घेऊया आणि एक्स्ट्राचा जो काही पार्ट असेल तो आपण कट करून घेऊ. ठीक आहे. अशा पद्धतीने मी इथे पुन्हा पक्की टिप पण मारून घेत आहे. तर आणि त्यानंतर आपल्याला हे जे काही लटकन आहे ते मी पुन्हा पुन्हा स्टिच करून घेत आहे, म्हणजे पक्कं राहावं यासाठी. आणि हे अशा पद्धतीने आपल्याला बघा स्टिच केल्याच्या नंतर दिसत आहे, तर ते आपल्याला पलटी मारून घ्यायचं आहे आणि खूप सुंदर असं आपलं हे कापडी लटकन बनून रेडी झालेलं आहे. ठीक आहे. आता दुसऱ्या नाडीला पण मी सेम अशाच पद्धतीने लटकन तयार करून घेते.
तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दुसरं पण लटकन तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही जी काही नाडी आहे तो काठाची जी बाजू आहे त्याच्या आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे. म्हणजे बघा आतील साईडने मी नाडी कशी ठेवून घेतलेली आहे, तिकडच्या बाजूची बघा अशा पद्धतीने इकडे म्हणजे तोंड राहील तिचं अशा पद्धतीने आहे आणि या साईडची अशा पद्धतीने. तर बघा व्यवस्थित अगोदर मी एकच टीप मारलेली, कारण की याच्यावरती आपल्या पुन्हा टिपा येणार आहे, पण ही तात्पुरती आपल्याला ही नाडी अगोदर लावून घ्यायची, त्यासाठी ही अशी आपण स्टिच करून घेत आहोत. तर बघा मैत्रिणींनो, दोनही नाड्या आपल्या स्टिच करून झाल्याच्या नंतर आपल्याला हा जो एक्स्ट्राचा वाटत असेल तो पार्ट रुंदीचा तो मी कट करून घेत आहे, म्हणजे 4.5 इंचच रुंदी हवी होती. आता बघा आपल्याला या कडेकडेच्या बाजूने स्टिच करण्याच्या अगोदर जो साडीचा कपडा घेतला होता आपण चौकोनी, त्याला अशा पद्धतीने एक फोल्ड करून घ्यायची आहे, कारण की मी अगोदर केली नव्हती. ठीक आहे, अशा पद्धतीने एक फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपण याच्या कडेकडेच्या दोन बाजू आहेत ते आपण स्टिच करून घेऊया आणि जी काही नाडी आहे ती आपण मध्ये लोटून द्यायची आहे आणि दोन्ही कडेच्या बाजूने आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर व्यवस्थित बघा, अगदी व्यवस्थित लक्षपूर्वक आणि मी तुम्हाला एकदम बारीक सारीक छोट्या मोठ्या सगळ्या गोष्टी व्हिडिओमध्ये सांगत असते. तर बघा अशा पद्धतीने मी टीप मारून घेतलेली आहे. आता यावरती मी
तर बघा मैत्रिणींनो, या तीनही पार्टवरती मी डबल डबल स्टिच करून घेतलेली आहे आणि इकडच्या साईडने ओपन आहे. आता हा भाग आपण असा हा पलटी मारून घेणार आहोत. ठीक आहे, तर व्यवस्थित बघा अशा पद्धतीने आपण या भागाची पलटी पण मारून घेतलेली आहे आणि याची टोक पण व्यवस्थित बाहेर काढून घ्यायची आहे कुठल्याही टोकदार वस्तूने. ठीक आहे, तर बघा या आतल्या साईडने असं दिसणार आहे आणि फ्रंटच्या साईडने अशा पद्धतीने दिसणार आहे आणि ह्या ज्या दोन नाड्या आहेत त्या आपल्या तयार झालेल्या आहे आणि गुढीसाठी खूप सुंदर अशी आपली साडी बनवून रेडी झालेली आहे. ठीक आहे, तर बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर अशी आपली gudhichi saree बनवून रेडी झालेली आहे आणि अगदी झटपट बनवून तयार झाली आहे. त्याचबरोबर तुम्ही बघा इथे आपण ही घालण्यासाठी ओपन पण ठेवलेला आहे, तर मी ते तुम्हाला लावून पण दाखवणार आहे, पण तत्पूर्वी मी याचा फायनल लुक दाखवत आहे. किती सुंदर अशी आणि एकदम छान अशी आपली साडी बनवून रेडी झाली आहे. तर मी यावरती इस्त्री फिरून घेतलेली आहे. यावरती ज्या काही टिकल्या आहेत त्यामुळे इथे थोडासा असा भाग दिसत आहे, कारण की जिथे टिकल्याचा भाग आलेला आहे तिथे साडी अशी फुगलेली आहे आणि मी याच्यावरती इस्त्री पण फिरून घेतलेली आहे. तर चला आता आपण ही गुढीला कशी लावायची ते मी तुम्हाला दाखवते.
बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण ही gudhichi saree शिवून तयार केलेली आहे. आता ही मी तुम्हाला गुढीला कशी घालायची ते लावून दाखवते. तर बघा या साईडने आपण हा जो ओपन भाग ठेवलेला आहे त्यामधून आपल्याला हा जो काही बांबू आहे तो अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला याची गाठ पण बांधून घ्यायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने बॅक साईडला जी नॉड आहे ती आपल्याला अशी बांधून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी पक्की गाठ बांधून घेतलेली आहे मी. ठीक आहे, आणि बघा अशा पद्धतीने दिसत आहे.
आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये तांब्या पण घालून घेत आहोत. आणि बघा खूप सुंदर अशी आपली gudhiसाठी साडी बनवून रेडी झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला gudhiसाठी साडी कशी शिवायची ते दाखवलेलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि प्लीज आवडली असेल gudhichi saree तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटते मी उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.